नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी माझ्या आवडीचा ठेचा बनवणार आहे. तर इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि सुरुवातीला इथे मी शेंगदाणे भाजून घेते. आपल्याला शेंगदाणे ना अगदी खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. असे खरपूस शेंगदाणे भाजले म्हणजे काय होतं, ठेच्यामध्ये खाताना ते असे कुरकुरीत लागतात. मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे अगदी खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. इथे बघू शकता शेंगदाणे अगदी खरपूस भाजलेले आहेत. अगदी फुटेपर्यंत हे शेंगदाणे खरपूस भाजलेले आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने शेंगदाणे फुटायला लागलेले आहेत आणि अशाच पद्धतीने अगदी खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. आता हे शेंगदाणे काढून एका प्लेटमध्ये ठेवते. आता मी त्याच तव्यामध्ये इथे मी 20 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या हिरव्या मिरच्या आहेत ना ते कमी तिखट आहेत. जास्त तिखट हिरव्या मिरच्या असतात ना त्या एकदम अशा हिरव्यागार असतात. इथे मी अशा कमी तिखट असणाऱ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अशा तुकड्यामध्ये कट केलेले आहेत. जर तुम्ही अख्खीच मिरची टाकली तर ती भाजताना अंगावरती उडून तुम्हाला भाजू शकतं, त्याच्यामुळे हे अशा तुकडे तुकड्यामध्ये मिरची बनवायची आहे. भाजतानाही लवकर भाजते आणि अंगावरती उडत नाही. तेल न टाकताच आपल्याला ही मिरची सुरुवातीला भाजून घ्यायची आहे. मिरच्यावरती हलकेसे डाग येईपर्यंत इथे मी मिरची भाजून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये ना अगदी अर्धी पळी तेल ओतलेलं आहे. इथे मी 5 अशा मोठ्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. जर लहान लसूण पाकळ्या असतील तर 10 ते 15 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. आणि त्याचबरोबर अगदी अर्धा छोटा चमचा जिरे घेतलेले आहे. जिरे जास्त घालायचं नाही. आणि आता आपल्याला ही तेलामध्ये ही मिरची, लसूण, जिरं चांगलं असं परतून घ्यायचं आहे. ही मिरची लसूण चांगलं परतलं म्हणजे ठेचा पचायला हलका जातो. तर कमी गॅसवरतीच लसूण ही या मिरची बरोबर चांगला असा भाजून घेऊया. तेल टाकल्यानंतर आणखी 2 ते 3 मिनिट मिरची आणि लसूण चांगला भाजून घेतलेला आहे. इथे बघू शकता या लसणावरती हलकेसे असे डाग आलेले आहेत आणि मिरची ही अगदी परफेक्ट भाजलेली आहे. अगदी असे डाग येईपर्यंत लसूण मिरची चांगली भाजली म्हणजे हा ठेचा आहे तो खायला Tasty लागतो. आता हेही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मी या प्लेटमध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे आणि इथं मिरची, लसूण, जिरं घेतलेलं आहे. आता जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये हे ठेचून घेऊ शकता, पण इथे माझ्याकडे खलबत्ता नाही म्हणून मी हे मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहे.
तर सुरुवातीला इथे मी भाजून घेतलेली मिरची लसूण टाकते, त्याचबरोबर इथे जे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत ना तेही टाकून घेते. आता मी याच्यामध्ये ना एक छोटा चमचा भरून मीठ टाकत आहे. ठेच्यामध्ये मीठ आहे ना ते भरपूर टाकलं जातं. आता हे बारीक करायचं आहे आणि बारीक करताना चालू बंद मोडवरती म्हणजेच ऑन ऑफ करत बारीक करायचं आहे. अशा पद्धतीने मी हा ठेचा बारीक करून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये बघू शकता शेंगदाणे असे अर्धवट बारीक करून घेतलेले आहेत. आणि हा ठेचा आहे ना तो भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला छान लागतो, पण जास्त करून भाकरीबरोबर खायला एकच नंबर लागतो. तर तुम्हाला अगदी परफेक्ट असा ठेचा तयार झालेला आहे. याच्यामध्ये असे अर्धवट शेंगदाणे बारीक झालेले आहेत, ते खायला अगदी छान लागतात. तुम्हाला ही ठेच्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.